मॅडम, Bhadgaon नगरपालिकेची निवडणूक चालू झाली आहे. त्यात दिनांक दहा नोव्हेंबर ते आज रोजी सतरा नोव्हेंबर पर्यंत नामांकन भरण्याची तिथी होती. आजपर्यंत आपल्याकडे नगराध्यक्ष पदासाठी व नगरसेवक पदासाठी किती नामांकन दाखल झाले?
सर्वांना माझा नमस्कार. नगर परिषद Bhadgaon सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा कालावधी हा अकरा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर पर्यंत होता. या कालावधीमध्ये म्हणजे आजपर्यंत आपल्याकडे एकूण एकशे चाळीस नामनिर्देशन पत्र दाखल झालेले आहेत. त्या एकशे चाळीस पैकी एकशे पस्तीस नामनिर्देशन पत्र हे सदस्याकरता आणि पाच नामनिर्देशन पत्र हे नग-, नगराध्यक्ष या पदाकरता दाखल झालेले आहेत. सदर जे एकशे चाळीस नामनिर्देशन पत्र आहेत त्याची छाननी करण्याची प्रक्रिया ही अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच उद्या मंगळवार दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. आणि ती नामनिर्देशन पत्रांची छाननी झाल्यानंतर जे व्हॅलिड नामनिर्देशन पत्र आहे त्याची यादी नगर परिषदच्या बाहेर आपण प्रसिद्ध करणार आहोत. त्यानंतर, अ, उमेदवारी अर्ज मागे जर, अ, कोणाला घ्यायचा असेल त्यापैकी व्हॅलिड जे नॉमिनेशन आहे त्यांच्यापैकी त्यांना व्हॅल-, अ, उमेदवारी मागे घेण्याचा दिनांक जो आहे तो एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे आणि त्याच दिवशी चिन्ह वाटप देखील करता, करण्यात येणार आहे. बावीस ते पंचवीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये जर कुठल्या व्हॅलिड नॉमिनेशनला त्यांना, अ, अपील जर करावायचं असेल न्यायालयाकडे तर ते करू शकतात. आणि अशा प्रकारे सव्वीस नोव्हेंबरला आपली व्हॅलिड जी मतपत्रिका आहे ती अंतिम होऊन ती प्रसिद्ध केली जाईल. धन्यवाद.
धन्यवाद.